जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा मेहकर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तीव्र निषेध. आज दिनांक 18 जुलै 2024 वार गुरुवारला सकाळी 11:30 वाजता जम्मू काश्मीरमधील डोडा जिल्ह्यात भारतीय लष्कराच्या जवानांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ मेहकर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने आज शिवसेना जनसंपर्क कार्यालय व जानेफळ चौक येथे मेहकर शिवसेना शहर व तालुक्याच्या वतीने निदर्शने करण्यात आली. यावेळी शिवसेना जनसंपर्क कार्यालय येथे शहीद जवानांना मौन धारण करून आदरांजली अर्पण करण्यात आली. तसेच वीरगती प्राप्त झालेल्या सर्व वीर जवानांच्या समर्थनार्थ रास्ता रोको करून दहशतवादी हल्ले रोखण्यास अपयशी ठरलेल्या केंद्र सरकारच्या निष्ठुर धोरणांविरोधात घोषणा देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी उपस्थितीमध्ये प्राध्यापक आशिष रहाटे, उपजिल्हा प्रमुख निंबाजी पांडव, तालुका प्रमुख किशोर भाऊ गारोळे, शहर प्रमुख ॲडव्होकेट आकाश घोडे, युवासेना तालुका प्रमुख ऋषिकेश जगताप, युवासेना शहर प्रमुख ॲडव्होकेट संदीप गवई, रमेश देशमुख, उपतालुका प्रमुख शामभाऊ निकम, संदीप गारोळे, असलम शहा, संतोष लाड, रफिक गवडी, इमाम गवडी, मारुती जुनघरे, शेख खलील, दत्तात्रय मानघाले, शुभम पानखेडे, अमोल मोरे, महेश गायकवाड, छगन सांगोडे, ऋतिक पानखेडे, शेख खलील, अविनाश जाधव, गणेश गावंडे, पंडितराव देशमुख, विलासराव काळे, जय जाधव, वासुदेव जाधव, अमोल जाधव, रमेश चव्हाण, गजानन राठोड, संजय निकम, प्रकाश आभोरे, सय्यद साजिद, शेख कयूम व मेहकर शहर व तालुक्यातील शिवसेना व युवासेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.